नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज सोमवार 23 सप्टेंबर. चला आता आपण उजनी धरणाविषयीच्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. दर्शको, काल दिवसभर उजनी धरण परिसरात 14 मिलीमीटर पाऊस पडलेला असून 1 जूनपासून आज तागायत 428 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. तर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात ही 11.4 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून 1 जूनपासून आज तागायत 450.1 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. हा परतीचा पाऊस सोलापूर जिल्हा व पश्चिम महाराष्ट्रात सर्वदूर पसरलेला असून ही परिस्थिती ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कायम राहण्याची शक्यताही हवामान विभागाने वर्तवलेली आहे. दर्शको, आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा 120.95 TMC एवढा झालेला असून त्यापैकी 57.29 TMC पाणी हे उपयुक्त पाणीसाठा आहे. तर उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 106.94% एवढी झालेली आहे. पाठीमागील 2 दिवसांपासून पश्चिम महाराष्ट्रात जरी पावसाची सुरुवात झाली असली तरी दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात मात्र कोणताही बदल झालेला नाही. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये 2171 क्युसेक पाण्याचा विसर्ग येतोय. पाठीमागील 2 दिवसापासून ऊर्जा निर्मितीसाठी जो काही 1600 क्युसेक पाण्याचा विसर्गाचा वापर होत होता तो विसर्गही आता बंद करण्यात आलेला असून उजनी धरणामधून सीना माढा डाव्या कालव्यामध्ये 175 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेक विसर्गाने पाणी सोडलं जातंय. उजनी धरणामधून बोगद्यामध्ये 40 क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडलं जात असून मुख्य कॅनलमध्येही 1800 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. तर उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा विसर्ग आणि ऊर्जा निर्मितीसाठी सोडण्यात येणारा विसर्ग हा पूर्णतः बंद करण्यात आलेला आहे. दर्शक हो, या उजनी धरणाविषयीच्या महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.